राम राम मंडळी, फळाचा राजा आंबा आलाय बघा आणि पहिला आंबा माझ्या गणूला. त्या पाय म्या आंबा नारळाचं मोदक बनवल्यात, लय झाक लागत्यात आणि कसलं गोड दिसत्यात आहे बघा. मोदक बनवाया एक वाटी वल्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी साखर आणि एक वाटी हापूस आंब्याचा गर लागल. आंब्याचा गर पाणी न घालता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि खोबऱ्याची काळी पाट काढून ते बी बारीक वाटून घ्यायचं. आणि आंबा लय आंबाट असेल तर जास्तीची साखर बी घालायची. कढईमध्ये चमचाभर तूप ओतून बारीक गॅसावर खोबऱ्याचा किस घटकाभर परतून घ्यायचा. घटकाभरानं साखर किसामध्ये घालून लगेचच आंब्याचा गर बी घालायचा, म्हणजे खोबरं करपायचं नाही बघा. खोबऱ्यामध्ये आंब्याचा गर आणि साखर घातल्यावर ना साखर इथून मिश्रण वाईच पातळ होईल, ते घट्ट होईस तर परतून घ्यायचं. आणि उगा कढई गॅसावर ठेवून इकडं तिकडं हिंडत बसायचं नाही, नाहीतर मिश्रण कढईच्या बुडाला चिकटून करपायचं. अव माझं लगीन झाल्यापासून आमच्या कारभाऱ्याचा कायदा आहे बघा, आकिती झाल्याशिवाय घरात आंबा आणायचा नाही. मातूर आम्ही तिघांनी बंड करून या येळेला आकितीच्या आधीच फळाच्या राजाला घरात आणलं बघा. मिश्रण घटगोळा व्हायला लागलं म्हणजे उलीस मिश्रण घेऊन गोळी होती का बघायची. गोळी व्हायला लागली म्हणजे गॅस बंद करून घटकाभर परतून समद मिश्रण कढईमध्ये पसरून ठेवायचं. मिश्रण गार झाल्यावर ना 2 चमचे पिठी साखर घालून मोदकाच्या साच्यानं मोदक करून घ्यायचं. आणि तुम्हासनी काजू बदाम घालायचं असलं तरी ते भाजून तुकडं करून याच्यामध्ये घातलं तरी बी चालेल. आणि तुमच्याकडं मोदकाचा असा साचा नसल तर वड्या केल्या तरी बी चालेल. गणूला वड्या बी चालत्यात, मोदकच पाहिजे असं नाही. गणूला निवद दावाया आंबा नारळाचं मोदक तयार बघा. निवद दावून आंबा नारळाचं मोदक तुम्हासनी आवडला असेल तर ठेंग्याचं बटन दाबा इसरू.